काय चाललंय बाकी? जेवण वगैरे, चहा पाणी झालंय का? कमेंट करा, लाईक करा. लाईव्हमध्ये नवीन कोणी असताना तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. Hello, hi hi, hello hello, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा भावांनो, पटापट लाईव्हला लाईक करा. जेवण खावण झालं का सगळ्यांचं? हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, लाईक करा. जय भीम ताई, जय भीम दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबर लाईक डन ताई, thank you thank you, धन्यवाद. तुम्ही कुठून लाईव्ह जॉईंट आहेत आपला कमेंट करा. इमोजी दिल्याबद्दल धन्यवाद, thank you. हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन कोणी असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील. आणि पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. बरेच दिवस झालं लाईव्हला आपली यूट्यूब फॅमिली येत नाही. या लवकर लवकर. लाईव्ह करून बघताय कमेंट करा, लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. हाय सर्वांना, हॅलो हॅलो, हाय हाय, जय भीम, जय शिवराय. लाईक केलं, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद, thank you. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा. लातूर येथून आहे ताई, हो का? Thank you. लातूरमधून लाईव्ह बघताय, धन्यवाद धन्यवाद. लातूरमधून लाईव्ह बघताय आपला, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. लाईक केलं, thank you. Emoji दिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. हाय दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करत राहा लाईव्हला सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. नवीन कोणी असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हमध्ये तुमचं मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत राहील. हॅलो हॅलो, हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं.
मम्मी,
लाईक केला नसेल तर लाईक करत राहा सगळ्यांनी.
बघ ना ऑर्डर झालंय का?
थांब. Thank you, like केलं, धन्यवाद. चॅनलवर नवीन कोणी असताना तर सबस्क्राईब करा. Hi hi hi, hello hello, स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय बाकी? चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा बरं. आमचा चहा पाणी नाही झाला अजून, करायचं आहे. म्हणलं बघू चला लाईव्हला कोणी येतंय का. जय भीम ताई साहेब, जय भीम. बार्शी तालुका. चला ताई, कामामध्ये आहे. हो का दादा, thank you. तुम्ही कामामध्ये असताना पण आपल्या लाईव्हला थोडा वेळ दिला त्यासाठी thank you, धन्यवाद. नवीन कोणी असताना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील.
बघ बरं केलंस का? कसं बघायचं बघ.
हाय हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं. काय चाललंय बाकी? झालं का सगळ्यांचं जेवण, चहा पाणी? नाही झालं ऑर्डर?
झालं.
ऑर्डर येत असतंय. भगवान दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. काय झालं भगवान दादा, झाली का पाणी? लाईक केला आहे ताई, thank you. तुमची लाईव्ह झाली का चालू? चहा पाणी झाली का ताई? झाला का ताई? चहा पाणी नाही झाला अजून, करायचं आहे. भगवान दादा, तुमचा लाईव्ह चालू झालाय का? कमेंट करून सांगा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
कर बरं.
लाईक करत राहा, लाईक. लाईव्हला लाईक करा पटापट सगळ्यांनी.
ऑर्डर घ्या.
कशातून कशात जायचंय?
डिलिव्हरी.
हॅलो, हाय हाय, स्वागत आहे.
ऑर्डर देत आहे. बरोबर झालं आहे ना?
लाईक करा, लाईक करा. भगवान दादा thank you, emoji दिल्याबद्दल धन्यवाद. काय हो भगवान दादा, तुमची लाईव्ह चालू झाली का?
आता झालं बघ.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये.
आता झालं का?
हो झाला आता, आता झालं. कितीच होता का ते?
एकशे साठ.
हॅलो हॅलो, हाय हाय, झालं का चहा पाणी सगळ्यांचं?
हे इथंच येतोय माणूस तर कसं काय?
नाही झाली ताई लाईव्ह,
इथंच येतोय आपल्या आसपास.
येत आहे नंतर.
हे बाय.
लाईव्ह चालू झाली नाही का तुमची?
तुम्ही तर आले होते लाईव्हला, तुमची लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर. इमोजी दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. चला म्हणलं बघू आपण लाईव्ह घेऊन यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का म्हणून लाईव्ह चालू केलाय.
कोण आहे पप्पा?
हम्म घ्या आता.
हिनं दोन तीन मिनिटं येऊन आलाय खाऊ दे ना यार.
लाईक करा, लाईक करा पटापटा. चहा पाणी झाला का? चालू झाली नाही लाईव्ह. कस काय झाली नाही हो दादा लाईव्ह चालू?
दाजीला बोलायला.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. स्वागत आहे सगळ्यांचं. किरण दादा जय भीम. किरण घरात बसलेत, मीच लाईव्ह चालू केली त्यांची. लाईक केलं, thank you. पटापट लाईव्हला लाईक. कसं असतं माहिती आहे का दादा, रोजच्या रोज लाईव्ह आपण घेतली ना तेव्हाच आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली जॉईंट होतात. आपण सात आठ दिवसाच्या नंतर, दहा दिवसाच्या नंतर लाईव्ह घेतली ना मग लाईव्हला कोणी येत नाही. तुमचा एक दोन दिवस तरी मध्ये गेला तरी काय नाही, पण रोजच्या रोज लाईव्ह घ्यायला पाहिजे. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट लाईक डन करत राहा लाईव्हला. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, मोबाईलची स्क्रीन. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. हाय सर्वांना, हॅलो यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. चला येतो ताई, कामावर आहे. हो का, बरं बरं. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल thank you.
पण हिला नाही आणि हिला तर बिलकुलच नाही आहे.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह, किरण लाईव्ह मध्ये अर्चनाच येत आहे. काय चाललंय बाकी, कशात सगळेजण? आशा करतो करते सगळे मस्त मजेत असतान.
आवाज नाही यायचा.
कुठं गायब व्हायला लागले सगळे हळूहळू.
चला पप्पा स्किन बघायला.
हो.
ड्रॅगनची स्किन बघायला. हा दे ना पैसे. माही हातात अजून खालेले पाच रुपये.
दिलते ना मागाशी.
चल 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 चल.
तुझ्याकडे नसेल रे म्हणे, पहिला आजाच्या घरी जाऊया.
ए बाजू नको.
आजा नाही घरी. चल.
Hi hi hello hello, like करा पटापट.
तुला वाटायला ना याच्याकडे काय स्किन असेल.
तीन जण आहेत, ते तुम्हीच असता.
नाही.
लाईक करा, लाईक करा, दहा लाईक डन करा पटापट. लाईव्हला रोजच्या रोज आल्यावरच युट्यूब फॅमिली येत असते. आपण असं दहा दहा वीस वीस दिवसातून महिन्यातून एकदा लाईव्ह चालू केलं कोण नाही येत. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. काय चाललंय बाकी? झालं का चहा पाणी, नाश्ता, जेवण खावण? पटापट लाईव्हला लाईक करा. नुसतं लाईव्ह बघताय काय? पटकन लाईक डन करायची. लाईव्हला आले की लगेच लाईक करायचं. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा पटापट सगळ्यांनी. तुम्हीच आहेत ना? एक हे
नाही, हेच एकच आहे, बाकी नाही.
आणि टीव्ही बघू.
नाही, आपला व्हिडिओ चालू आहे.
चार जण आहेत मग कोण कोण आहे काय माहित.
हे बघ.
हॅलो हाय, स्वागत आहे लाईव्हला. हो, पटा आलाय लय. चला लवकर लवकर लाईक करा पटापट. झाला तुमचा लाईव्ह. तुम्ही बाई सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी सोडून बंद केला. तुमचे दोन तीन चाले बसू. तीन जण आहे जरा, सहा लाईक आल्यात.
नमस्कार युट्यूब मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट या लाईव्हला लवकर लवकर चला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला पटापट, बरेच दिवस झाले आपल्या लाईव्हला कोणी येत नाही. या लाईव्ह मध्ये आमचं स्टँड कुठे गेलं?
स्वागत आहे, स्वागत आहे. चला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोण पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट यूट्यूब मंडळी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. काय चाललंय मग सगळ्यांचं? चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला.
पाणीच नाही आलं अजून.
पाणी भरलंच ना आता?
पाणी संपलं का तुमचं?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
पाणी संपलं?
या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह जाऊ नका प्लीज कोणीही. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. चला लवकर लवकर लाईव्हवर या सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हवर आपल्या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. चला पटापट पटापट सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या पटापट पटापट. थंडी कस काय आहे बरं? थंडी कुठं कुठे सांगा बरं कमेंट करून सगळ्यांनी लवकर लवकर. थंडी कुठं कुठं आहे कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काय युट्यूब मंडळी राव लाईव्हला येतच नाही बाबा, काय झालं की. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हवर. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर.
हो भंगारवाले.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ए टीव्ही काय नाही मी.
इकून टाक. चला पटापट पटापट सर्वांनी लाईक कमेंट करा.
आ टीव्ही काय देते?
एक
चहा पाणी तरी होईल.
हा एक
ठेवून ठेवून काय करता, खुळखुळ झाले सगळं.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
कुठे गेला तो?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट.
भंगारवाला किधर गया? उसको इधर भेजो ना.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं मित्रांनो. चला पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठे गेला रे भंगारवाला? आला का?
कुठे गेला काय माहित.
अरे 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 आला.
तो टीव्ही लेव ना.
एक टीवी में क्या रखा काम का प्लास्टिक का।
कितना देंगे?
बीस रुपये, बीस।
हाँ, वो तीस रुपए दे रहा था सुबह में, मैं दी नहीं.
नको देऊ त्याला, जाऊ दे, ठेव
क्या है इसमें?
वो दे रहा था ना वो.
एक एक कांच निकाल के भी फेंक देता है, एक प्लास्टिक फेंक देता है, एक खाली है।
तीस रुपए दो, तीस रुपए
हाँ, बीस रुपये।
ठेव मला तिथं, त्याला जाऊ दे.
रहने दो.
हम्म?
रहने इसके निकल से तीस रुपए दे रहा था, अभी आपको बीस रुपए में दूँ क्या मैं? मैं दिए नहीं उनको, मैं बोली दे देता है दूसरा, आप तो उससे भी कम बोल रहे हो.
लो पच्चीस रुपये।
तीस रुपए दे दो.
वो निकाल दो, वो वो नहीं आएगा।
कौन सा?
वही सब।
ये ये भी नहीं,
हम्म। ये नहीं, ये सब नहीं जाता।
तो ये लाइट वाइट सामान असंच फेकून देऊस तर येत ना चहा पाणी होते.
दुकानात शंभर रुपये देऊ लागले तिचे.
वाव.
सर फाळकं काढलं तुम्ही लोकांनी, सगळं निघलंय ते.
बघा, सोळा हजाराची टीव्ही फक्त तीस रुपयात विकली.
चला मग काय, कोणी चॅनल नाही, उगं बसलो आपल्या येड्यावानी.
माझ्यासारखे आले होते लय वेळ बसता तुम्ही. येते तुम्ही काहून माहिती का? बसत नाहीत म्हणून येत नाहीत ते. मेन तुमचा हे प्रॉब्लेम आहे. रोज म्हणतो मी लाईव्ह घेईन बरं का रोज. असे एक दोन एक दोन येता येताच येते.
लाईक करा रे कोणतरी, या रे लाईव्हला. येड लागायची पाळी आली मला. बाय सगळ्यांना. चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.